दुसऱ्या बाजूला आपल्याला कढईमध्ये तेल टाकून सगळे समोसे तळून घ्यायचे आहे. मंद आचेवरच आपल्याला सगळे समोसे तळून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठापासून बनवलेले हे समोसे आहे, कोणाला कळणारही नाही हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. फारच क्रिस्पी असे हे समोसे होतात आणि चवीलाही खूप छान लागतात आणि हेल्दी पण आहे. मैद्याचा वापर बिलकुलही नाही. रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.